हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, जन्मापासूनच मनुष्य क्षणोक्षणी मरत असतो. मृत्यू हा क्षणोक्षणी प्रत्येक जीवाचे भक्षण करीत असतो, परंतु शेवटच्या प्रहा शेवटच्या प्रहाराला मृत्यू असे म्हणतात. मृत्यू म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर प्रत्येकाचं काहीतरी ठराविक आयुष्य असतं आणि काय आता इतकं आयुष्य संपलं आहे आणि आता एवढं आयुष्य बाकी आहे. तर अशा प्रकारे हा व्यक्ती आहे, त्याला म्हटलं जातं तो रोजच्या रोज मृत्यूच्या दिशेने मार्गक्रमण करत असतो. तर म्हणून म्हणतात बघा की जन्मापासून मनुष्य क्षणोक्षणी काल सर्पाच्या मुखात जात असतो, अशी उपमा दिली जाते. म्हणजे हळूहळू हळूहळू त्या तो काल सर्प आहे, काल म्हणजे काळ आणि काळ सर्प साप, जणू काही आपण त्या सापाच्या मुखात हळूहळू हळूहळू जात आहोत. आधी पाय आपले त्या त्या काळ सर्पाच्या मुखात गेले आहेत आणि हळूहळू आपण जसजशी वर्ष आयुष्याची संपत आहेत आपण त्या कालसर्पाच्या मुखात आणखीन आणखीन प्रवेश करत आहोत. आणि जेव्हा आपल्या जीवनाचा अंतिम क्षण येईल तेव्हा तो काळ सर्प आहे त्याच्या मुखामध्ये आपण पूर्णपणे जाऊ, असं एक उपमा दिली जाते. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत तो मृत्यू मी आहे. मृत्यू सर्व हरश्च अहम, तर सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, असं भगवंत या चौतीसाव्या श्लोकात म्हणत आहेत. <clears throat> पुढे वाचते आहे तात्पर्य. शरीराची वाढ होताना सर्व जीवांमध्ये सर्व प्रकारचे बदल होत असतात. त्यांचा जन्म होतो, वाढ होते, काही काळासाठी अस्तित्वात राहतात, उपफळे निर्माण करतात, क्षीण होतात आणि शेवटी त्यांचा विनाश होतो. या सहा स्थित्यंतरांपैकी गर्भातून बाहेर येणे हा पहिला बदल म्हणजे श्रीकृष्ण आहेत. जन्मापासूनच सर्व भावी क्रियांचा प्रारंभ होतो.
तर आपण हे तर जाणलं आहे की भगवंत काय म्हणत आहेत, भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारण मी आहे. तर इथे म्हटलं आहे की शरीर आहे त्याच्यात वेगवेगळे बदल होत असतात, स्थितीमध्ये अंतर होत असतं. तर शरीराचा जन्म होतो, मग वाढ होते, मग स्थिती काही काळ ते शरीर आहे ते अस्तित्वात राहतं, मग उपफळं निर्माण होतात, मग ते शरीर आहे ते क्षीण होत जातं आणि शेवटी त्या शरीराचा पूर्णपणे नाश होतो, विनाश होतो. तर ही जी सहा बदल आहेत, जे स्थितीतलं अंतर आहे त्यातलं जो पहिलं आहे काय, शरीर जन्माला येतं, म्हणजेच मातेच्या गर्भातून हे शरीर आहे जीवाने धारण केलेलं ते बाहेर येतं. तर जन्मापासून सर्व भावी क्रियांचा प्रारंभ होतो. एकदा शरीराचा जन्म होतो आणि मग सगळी बदल विविध होत असतात. तर भगवंत म्हणतात भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारण मी आहे. पुढे वाचते आहे. या ठिकाणी उल्लेख केलेल्या कीर्ती, भाग्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, निष्ठा आणि क्षमा या सात ऐश्वर्यांना स्त्रीवाचक म्हटले जाते. तर हे काय आहे? स्त्रीवाचक म्हणजे स्त्रीलिंगी हे शब्द आहे. जसं आपण म्हणतो ती कीर्ती, ती वाणी, ती स्मृती असं. तर पुढे वाचते आहे. जर एखाद्या व्यक्तीकडे ही सर्व किंवा त्यांपैकी काही ऐश्वर्य असती तर त्याला स्तुत्य समजले जाते. तर हे जे दुसऱ्या ओळीत चौतीसाव्या श्लोकात जे कलागुण दिलेले आहेत ते जर एखाद्या व्यक्तीमध्ये सर्वच्या सर्व गुण आहेत किंवा त्यांपैकी काही गुण आहेत, काही ऐश्वर्य एखाद्या व्यक्तीमध्ये आहे तर त्याची स्तुती केली जाते. जर एखादा मनुष्य सदाचारी असेल तर तो स्तुत्य बनतो. तर असा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, सदाचार करतो आहे. तर आधीच काय आहे, व्यक्ती आहे, मनुष्य जन्म मिळाला आहे, तर मनुष्य जन्म हाच मुळात दुर्लभ आहे. आणि व्यक्ती जर सदाचारी आहे, उत्तम आचरण करणारी आहे तर काय होतं, आ, आ, उत्तम आचरण करणारी आहे आणि मनुष्य जन्माचं सार्थक करण्यासाठी प्रयत्नशील असेल तर असा व्यक्ती आहे तो स्तुत्य बनतो.
<clears throat> पुढे वाचते आहे. संस्कृत ही भाषा संस्कृत ही परिपूर्ण भाषा आहे आणि म्हणून अत्यंत कीर्तिमान आहे. तर अशी ही जी संस्कृत भाषा आहे ती सगळ्यां सगळ्या भाषांची माता म्हणून प्रसिद्ध आहे. तर आपले सगळे जे वैदिक शास्त्र, वैदिक ग्रंथ आहेत ते संस्कृत भाषेमध्ये दिलेले आहेत आणि सगळे ग्रंथ आहेत ते अतिशय प्रसिद्ध आहेत. तर अशी ही जी संस्कृत भाषा आहे तिचा जो विस्तार आहे तो अतिशय प्रचंड आहे. तर एका शब्दाचे अनेक सारे अर्थसुद्धा या संस्कृत भाषेत असतात आणि छोटी छोटी संस्कृत वाक्य आपल्याला वैदिक शास्त्रात बघायला मिळतात, पण त्यांचा त्या वा छोट्या वाक्यांमागे त्या वाक्यांचा जो दडलेला अर्थ आहे, विस्तृत अर्थ, तो खूप मोठा असतो. तर संस्कृत भाषा आहे तिला देववाणी, देवतांची वाणी, बोलण्याची भाषा असंही म्हटलं जातं. देववाणी संस्कृत भाषा. पुढे वाचते आहे. संस् संस्कृत ही परिपूर्ण भाषा आहे आणि म्हणून अत्यंत कीर्तिमान आहे. तर अशी संस्कृत भाषा ही प्रसिद्ध आहे. एखाद्या विषयाचे अध्ययन केल्यावर जर मनुष्याला त्या विषयाचे स्मरण होऊ शकत असेल तर त्याला उत्तर उत्तम स्मृतीचे वरदान लाभलेले असते. तर मनुष्य आहे तो काय करतो आहे, त्यांनी एखाद्या विषयाचं अध्ययन केलं आहे आणि मग त्याला ते जे काही वाचलंय त्याचं स्मरण होतं आहे, तर त्याला म्हटलं जातं वा, त्याची स्मरणशक्ती खूप चांगली आहे. तर आपली जी श्रवणशक्ती आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला काय पुन्हा पुन्हा श्रवण करणं, पठण करणं म्हणजेच अध्ययन करणं आवश्यक आहे. तर जसं एखादा विषय आहे, कठीण आहे, पण जर त्याच्याविषयी आपण पुन्हा पुन्हा चर्चा करत राहिलो तर आपलं जे त्या विषयाबद्दलचे स्मरण आहे ते वाढत जातं. जसं आम्ही रोज एक ग्रुप आहे त्याच्या त्यामध्ये आम्ही अकरावा स्कंद जो भागवतमचा आहे तो वाचतो. तर त्यामध्ये अकरा आत्ता अकराव्या स्कंधाला आम्ही आलो आहोत. तर अकरावा स्कंद वाचताना जे ऋषभदेव आहेत त्यांचे नऊ पुत्र आहेत, ज्यांचं नाव आहे नवयोगेंद्र, त्यांना एकत्रितरित्या म्हणतात. तर असे हे नवयोगेंद्र आहेत, भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त आहेत, संन्यासी आहेत ते, आणि निमी महाराज आहेत त्यांच्याकडे ते येतात. तर निमी महाराज आहेत त्यांच्या इथे यज्ञ सुरू असतो आणि नवयोगेंद्रांचं आगमन तिथे ये होतं. तर निमी महाराज हे सुद्धा भगवंतांचे महान भक्त आहेत आणि बघतायत तर समोर भगवंतांचे नवयोगेंद्र असलेले महान भक्त आलेत, त्यामुळे त्यांच्याशी आता आपण चर्चा करूया, त्यांना विविध प्रश्न विचारूया आणि त्यांच्याकडून आध्यात्मिक ज्ञान घेण्याचा प्रयत्न करूया असं निमी महाराजांनी ठरवलं. आणि त्यांनी या नवयोगेंद्रांना नऊ प्रश्न विचारले. एक एक प्रश्न विचारले आणि एक एक प्रश्नांचं उत्तर वेगवेगळ्या नवयोगेंद्र नवयोगेंद्र आहेत त्यांनी दिलं. अतिशय सुंदर हा भाग अकराव्या स्कंदातला आहे. तर असे हे जे नवयोगेंद्र आहेत त्यांचं बराच काळ चर्चा होणार होती. त्यावेळी मी ठरवलं की आपल्याला आता या नवयोगेंद्रांचं नावं आहेत ती लक्षात ठेवायला हवी. तर एखादी वस्तू, एखादे काही नावं आपल्याला जर लक्षात ठेवायची असतील तर काय पुन्हा पुन्हा आपण ती रिपीट केली पाहिजे, त्याच्या आधी लिहून काढली पाहिजेत, पुन्हा पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे. तर मग आम्ही ठरवलं की रोज झोपण्याआधी सगळे घरात एकमेकांना ही नवयोगेंद्रांची नावं विचारायची. आणि मग एकदा आम्ही ती लिहून काढली आणि समोर ठेवली आणि एक दोनदा वाचली आणि मग आम्ही ती पाठ केली. मग आता आम्ही रोज रात्री झोपताना म्हणतो नवयोगेंद्रांची नावं काय, तर कवी हवी, करभाजन, द्रुमिल चमस. मग प वरून दोन नावं आहेत, प्रबुद्ध पिप्पलायन. अ या अक्षरावरून दोन आहेत, अंतरिक्ष आणि आविर्होत्र. अशा रीतीने रोज बोलून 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 आम्ही ही नावं पाठ करून टाकली. आणखीन म्हणजे आम्ही रोज झोपण्याच्या आधी आठ नऊ दहा असं म्हणतो. आठ हा आकडा आम्ही भगवान श्रीकृष्णांच्या ज्या प्रमुख राण्या होत्या त्यांची नावं बोलतो आणि त्या लक्षात राहण्यासाठी आम्ही काही अक्षरं पण ठेवली आहेत. आर एस बी, आर वरून रुक्मिणी, एस वरून सत्यभामा आणि बी वरून भद्रा. आणि मग जे के एल एम एन या अक्षरावरून उरलेली नावं येतात. जे वरून जांबवती, के वरून कालिंदी, एल वरून लक्ष्मणा, एम वरून मित्रविंदा आणि एन वरून नाग्नजीती. तर अशा रीतीने भगवंतांच्या ज्या आठ प्रमुख राण्या आहेत त्यांची नावं आम्ही घेतो. आठ ते झाले, नऊ, नऊ योगेंद्र आणि दहा काय, तर आपण जे मायापूरला जातो तर जे चंद्रोदय मंदिर आहे मायापूरचं त्यामध्ये राधा माधव अष्टसखींसोबत आहेत. तर त्यांचं जेव्हा आपण दर्शन घेतो, आपल्या डाव्या बाजूनी आपण जर ह्या विग्रहांचं नावं बोलत गेलो तर पहिली जी अष्टसखींमधली आहे ती आहे तुंगविद्या, मग चित्रा, चंपकलता, ललिता, मग श्री माधव म्हणजे भगवान श्रीकृष्ण, मग भगवंतांच्या डाव्या बाजूला राधाराणी आणि मग राधाराणीच्या डाव्या बाजूला विशाखा, इंदुलेखा, रंगदेवी आणि सुदेवी. तशा आठ या प्रमुख गोपी आणि राधा आणि माधव असे एकूण दहा. तर या दहा जणांचं नाव आम्ही घेतो. तर ह्यामुळे काय होतं, जी आहे आपली स्मरणशक्ती आहे ती वाढते, कारण त्यात आपण काय करतो, पुन्हा पुन्हा श्रवण करतोय, अध्ययन करतोय, पठण करतो आहोत. तर इथे जे आपण वाचलं की एखाद्या विषयाचे अध्ययन केल्यावर जर मनुष्याला त्या विषयाचे स्मरण होऊ शकत असेल तर त्याला म्हणजे त्या व्यक्तीला उत्तम स्मृतीचे वरदान लाभलेले असते. पुढे वाचते आहे, निरनिराळ्या विषयांवरील अनेक पुस्तके केवळ वाचण्याचीच योग्यता नव्हे तर ती जाणून घेणे आणि त्यांना आवश्यकतेनुसार जीवनात उतरवणे म्हणजेच बुद्धी मेधा होय. तर मेधा म्हणजे बुद्धी, त्याचा अर्थ काय सांगितला आहे की वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आहेत, तर ती नुसती वाचणं नाही, तर ती सगळी पुस्तकं आहेत त्यातलं जे ज्ञान आहे ते जाणून घ्यायला पाहिजे आणि आवश्यकता आहे त्यानुसार आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला त्या ज्ञानाचा वापर केला करता आला पाहिजे. तर ह्याला बुद्धी किंवा मेधा म्हटलं जातं. तर वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार आपण जे जीवन जगायला पाहिजे, हां म्हणजे वैदिक शास्त्रात सांगितलं आहे त्यानुसार जे जीवन जगायला पाहिजे, तर असं जे ज्ञान आहे ते काय आहे, बुद्धीचं लक्षण आहे. म्हणजेच तो बुद्धीचा योग्य वापर करतो आहे. तर वैदिक शास्त्र नुसतंच वाचतोय आणि जीवनात उतरवतोय असं नाही आहे. वैदिक शास्त्र वाचतोय, नीट समजून घेतो आहे आणि नीट बुद्धीने ते जाणलं आहे आणि आपल्या जीवनात सुद्धा त्यानुसार जगतो आहे. तर अशा प्रकारे काय बुद्धीचा योग्य वापर आहे. पुढे वाचते आहे, अस्थिरतेवर विजय प्राप्त करणे म्हणजे दृढता होय. तर अस्थिरता, जीवनामध्ये अस्थिरता जेव्हा येते, एखादी समस्या येते, तरी तो व्यक्ती स्वतः अस्थिर होत नाही, व्यक्ती तो कायम दृढ राहतो. तर ह्याला म्हटलं जातं दृढता. संस्कृतमध्ये म्हटलंय धृती. पुढे वाचते आहे, जेव्हा पूर्णपणे योग्य झाल्यावरही मनुष्य विनम्र आणि शांत असतो आणि जेव्हा तो मनुष्य सुखदुःखामध्ये स्थिर असतो तेव्हा त्याच्याकडे असणाऱ्या ऐश्वर्याला क्षमा असे म्हटले जाते. तर कसा आहे व्यक्ती हा?
विनम्र आहे आणि शांत आहे. हां, <clears throat> तर असा जो व्यक्ती आहे, कोणतीही अवस्था आहे, सुखदुःख आहे, तरीही तो स्थिर आहे. तर हे काय, हा काय आहे, त्याच्याकडचं ऐश्वर्य आहे, म्हणजेच हा त्याच्याकडचा गुण आहे. तर जसं आपण आधी ह्या श्रील बलदेव विद्याभूषण यांनी ह्या क्षमा या शब्दाला, या गुणाला जो अर्थ लिहिला होता, व्याख्या लिहिली होती, ती पुन्हा वाचते आहे. हर्ष विषाद हर्ष आणि विषाद प्राप्त झाले तरी मनात निर्विकार राहणे, शांत राहणे म्हणजेच क्षमा आहे. म्हणजेच मनाला आनंद हर्ष देणारी एखादी अनुकूल घटना झाली किंवा मनाला दुःखी करणारी प्रतिकूल अशी घटना झाली तरी व्यक्ती दोन्ही परिस्थितीत स्थिर राहतो, तर त्या व्यक्तीच्या गुणाला क्षमा असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपला हा चौतीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.